नमस्कार, मी नीलम देवकर आणि आपण पाहत आहात ACT 20 news. आता सविस्तर बातम्या.
ACT 20 news चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण छत्रपती संभाजीनगर शहाबाजार या ठिकाणी आलेलो आहे आणि या ठिकाणी इथले जे रहिवासी आहेत शहाबाजारचे, यांनी वारंवार महानगरपालिकेला निवेदन सुद्धा महानगरपालिकेने कोणतीही दखल घेतलेली नाही. तर या ठिकाणचे इथले जे रहिवासी आहेत ते आपल्यासोबत उपस्थित आहे. आपण त्यांच्यासोबत चर्चा करूया. सर, नेमकं प्रकरण काय?
सर, आपल्याला जे शोभीकरण पाहिजे होते स्मशानभूमीचं, ते अजून झालेलं नाही. हौद तसा, पुन्हा झाडं लावणे, पुन्हा घाण राहते तिथं. त्यासाठी आम्ही निवेदन भरपूर वेळ दिलेले आहे महानगरपालिकाला, ते काम झालेले नाही. पुन्हा भिंत पण कच्च्या याच्यात बांधली.
निवेदन सध्याला किती दिवस झालेले?
तरी 6-7 महिने झाले. 6-7 महिने थोडं काम झालेलं आहे, पण आता गट्टू बसवणं बाकी आहे. ते काही जुने गट्टू लावले त्यांनी, काही नवीन लावले. तर आमचं म्हणणं पडलं की निधी आली, तुम्ही पूर्ण काम व्यवस्थित करा ना. आणि खुर्ची आहे, पाण्याची व्यवस्था नाही तिथं. त्या हौद पाहिजे. हौदासाठी आपलं जे लोक येतात ना मोती होतं तिथं हातपाय धुण्यासाठी नळ पाहिजे.
म्हणजे पाण्याच्या समस्यावर तिथं भरपूर काही अडचणी आहेत.
हो. हो, पाण्याची खुर्ची, पाण्याची लाईनच नाही. खुर्ची हो, पाण्याची लाईन होती पण ती तुटली गेली, त्याच्यामुळे ते निवेदन देऊन पण नवीन टाकलेली नाही.
अशा प्रकारे म्हणजे ह्या ठिकाणी म्हणजे निवेदन देऊन सुद्धा पण महानगरपालिका कर्मचारी कोणतीही दखल घेत नाही आणि आयुक्त साहेब पण कोणी दखल घेत नाही, असं म्हणजे ह्या नागरिकांचं म्हणणं आलेलं आहे. आणि ह्या ठिकाणी आपले शहा बाजारचे दुसरे रहिवासी आपल्यासोबत आहेत. सर, आपलं काय मत आहे सर?
माझं मत असं आहे की बाबा, जे निधी मंजूर झाला आहे 29 लाख रुपये महानगरपालिकेने दिलं आहे, त्याच्यासाठी मी आयुक्ताचे पहिले तर धन्यवाद मानतो. ठीक आहे. दुसरं, त्यांनी मला असं वाटतं की बाबा, जे काम होतंय ते थोडंसं निकृष्ट दर्जाचं होतंय, पण ते चांगल्या दर्जाचं व्हावं, त्यासाठी मला एक आयुक्त साहेबाकडे अशी मागणी आहे की बाबा, जे काम तुम्ही करताय, करून घेताय ठेकेदारकडनं, ते स्वतः जातीने लक्ष घालून काम करून घ्यायला पाहिजे असं वाटतं. बाकी पाण्याची लाईन, स्ट्रीट लाईट, बाकी अशा छोट्या छोट्याशा गोष्टी ते व्यवस्थित त्यांनी स्वतः लक्ष घालून जर करून घेतलं तर ते खूप चांगलं होईल. मला असं मागणी आहे आयुक्त साहेबाकडे माझी.
तर आता निधी येऊन किती किती दिवस झाले सर?
निधी येऊन एक महिन्याच्या जवळपास झाला आहे. काम चालू पण आहे, पण काही काम बरोबर होत नाहीये. जसं की बाबा, गट्टूचं काम आहे किंवा काही तिथं लेडीजसाठी शौचालय वगैरे नाही आहे, पाणी नाही आहे, तर नळाचं कनेक्शन आणून दिलं पाहिजे. ते थोडं लवकरात लवकर केलं पाहिजे असं आमची मागणी आहे.
आता महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना या नागरिकांची फक्त एवढीच भावना आहे की त्या ठिकाणी आपण पूर्णतःपणे तिथं निष्काळजीपणा न करता तिथं काळजी घ्यावी. News reporter Kiran Khare, I 20.